पायापाशी जागा मिळो देवा तुझ्या पायापाशी. जागा मिळो देवा तुझ्या पायापाशी, जागा मिळो देवा तुझ्या पायापाशी. यावे यावे बाळू मामा द्यावे वरदाने, आणि घडो तुमची सेवा नको अभिमान, घडो तुमची सेवा नको अभिमान, घडो तुमची सेवा नको अभिमान, घडो तुमची सेवा नको अभिमान. मला अहंकाराचा देवा दर्शन व्हावा, आणि अशा पामराला आशीर्वाद द्यावा, अशा लेकराला आशीर्वाद द्यावा, अशा लेकराला आशीर्वाद द्यावा, अशा लेकराला आशीर्वाद द्यावा. सुंबरान मांडल सुंबरान मांडल सुंबरान कुणाच गणपती देवाच, गणपती देवाच ओम नम शिवाच, शिवा पार्वतीच या गौरी गणपतीच. मंगल या मूर्तीच तीन मूर्ती दत्ताच, नव माझ्या नाताच सर्व साधू संताच. संत बाळू या मामाचे मेंढ्या राख्याव देवाचे, भंडाऱ्याच्या या मालकाचे, संत बाळू या मामाचे. संत बाळू मामाला मेंढ्या राख्या देवाला दोन्ही हात जोडून काशीलिंग देवाला.
करड्या माझ्या लाडीला अगनीच्या झाडाला ये, करड्या माझ्या लाडीला ये अगनीच्या झाडाला. दोन्ही हात जोडले देवा चरण वंदुले, विद्या दिल्या गुरुला बाज माझ्या गावाला. जय सिंग शाहीर जगामध्ये जाहीर, शास्त्राचा सारंग्या शास्त्राचा सारंग्या. गुरु माझ्या माऊलीला दोन्ही हात जोडून शिंगणापूर गावाला देवा तुमच्या भगतानी. भक्त माझ्या देवाचे संत बाळू मामाचे, वर्षाच्या देवानी देवा तुमच्या भगतानी. यात्रा भरवून देवा यात्रा भरवून यात्रा भरवून देवा वर्षाच्या नेमान. लावद्या द्या कतेला देवा सोड द्या द्या जाग्याला, लावद्या द्या कतेला देवा सोड द्या द्या जाग्याला. बाळू माझ्या मामाला बघा लहान या वयात, बाळू या मामा या बघा लहान वयात.
वेड्यासारखा करत करत खोल्यासारखा वागत वागत.
वय पाहिजे आप्पा मला.
मामा, पाहुण्यांनी फार मोठा मानव घालून बाळूमामाची यात्रा भरवल्या वर्षाच्या नियमाने.
आलं होतं काय? होय होय, जन जत्रा भरल्या.
तेव्हा या बाळूमामाची किरत गाण्यासाठी, बाळूमामाचा महिमा, बाळूमामाचं गुणगान गाण्यासाठी गावगावचं बर का शाहीर बोलावून घेतलेलं.
यो! बरोबर आहे अगदी.
आणि हे ह्या गावचा सुद्धा महान कलाकार म्हणजे गावोगावात आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाव गाजवणारा म्हणजे शाहीर बसाप्पा मामा पाटील म्हणते.
बरोबर आहे की.
कसं आहे, जुन्या काळात त्यांच्या गाण्याला तोड नव्हती.
कसं आहे?
अशा ढाण्या वाघाने ह्या बाळूमामाच्या भक्तांनी.
अहो, त्या हसण हसणाऱ्याला रडवत होता आणि रडणाऱ्याला हसवत होता.
होय होय, खरं आहे.
म्हणते मी काय बघितलं नाही,
बघायला तुम्ही काय आम्ही बघितलं, तुम्हाला काय झालं बघायला?
पण आता बोलायचं आहे त्यांचे नाव काय?
कसं आहे, देवा बाळू मामाची किरत बर काय ह्या बसाप मामानी, ह्या असणाऱ्या बर का गुरुवर्य रावण मामानी या बाळू मामाचा महिमा बर का जगभर पसरवला. या आपलं गुरु माऊली जयसिंग तात्या सुद्धा त्यांच्या सोबत होते.
आहे का आहे का कसं आहे?
कसं आहे, हा बाळू मामा कोण होता आणि हे बाळू मामा संत आहे का देव आहे का मानव आहे हे कोणाला सुद्धा माहिती नव्हतं आपल्या भागातल्या लोकांना.
बरोबर आहे की?
कसं या बाळू मामाची कथा धरली गायाला.
कसं आहे?
बाळू मामा देव बर का असणारा लहानपणी वेड्यासारखा हा लागला होता करायला.
पेन आहे, पेन पेन आहे काय?
मग येडं पोरग जर असलं तर आई बापाला वाईट वाटत.
काय पेन पाहिजे, पेन. पेन नाही, पेन पेन पेन
देवा म्हणजे पोटाला माझ्या द्यायचं ते दिलाय तर असलं येडं पोरग दिलाय.
मग हे असलं कशाला दिलं या देवाला मागणी मागू
शूटिंग चालू आहे म्हणतो.
मागणी मागत होती.
हा.
देवा कोड पडलं होतं माझ्या असणाऱ्या सुंदराबाईला त्या माया पारबायाला. बाळू मामा असा येड्यासारखा करतो या गाव सगळे लोक नाव ठेवते ती बाळू मामाला. येडा माया म्हणू लागली.
होय, येणार.
वाईट लागलं वाटायला आई बापाला. माझ्या पोराला जर गाव सगळं नाव ठेवत असे.
तर काय केलं पाहिजे?
अरे माझ्या या भगवाना रे, देवा माझ्या हे नारायणा, बाळ दिलास पोटाला, येडा बाळ दिलास पोटाला. एवढं बघा म्हणून आणि त्या सुंदराबाई मातेनी पाट्या या अरबावी बघा माता दोन पित्यानी बाळ माझ सुधराव, त्याला चांगलं वळण लागाव. आई माझ्या या बापाला त्याची काळजी लागली वाटायला. तुमच्या सारखी लोक त्या माया पात्यावर याला येडा केलास पोराला रे, खुळा केलास पोराला. एवढं वेगा म्हणून, एवढं वेगा म्हणून माया पाया गड्याला न माया पाया गड्याला बोला याला लागली ना सांगा याला लागली, बोला याला लागली व सांगा याला लागली. तुझ्या पासून पोरग ठेव वेगळं, आपल्या बघ गावात चतुराल सावकर, सावकराच्या वाड्याला, सावकराच्या वाड्याला बाळूयाच्या या बघा वारगीची लहान लहान या बघा पोर. बाळूयाच्या या बघा वारगीची लहान लहान या बघा पोर. सावकराच्या या हायती वाड्यात तिथं त्याला रे बघ ठेवाव. एवढं वेगा म्हणताना कोड पडलं जीवाला, कोड पडलं जीवाला माया पाया पित्याला, माया पाया पित्याला त्या सुंदराबाई मातेला. तेव्हा पोटचा गोळा जर आपल्यापासून दूर करायचा म्हणलं तर वाईट लागलं वाटायला.
हो हो
गावातली लोक लागली म्हणायला, हा बाळूला जर जवळ ठेवला माया पात्र तुझा पोरगा येडा होईल.
म्हणून लागली होती गावातली माणसं सर्व बोलायला, त्यातले मात्र माया बाळबाळ्याला त्यावेळेला हो
तेव्हा जर तुझ्या पोराला जर शान करायचं असेल त्या तुझ्या बाळूच्या वारगीची पोर त्या चंदूलाल सावकराच्या घरवाल्याला पोर रे किती तर बरं का ती कामाला आणि त्याचा जीव सुद्धा मन लागेल. त्या पोराच्या नादात बर का बाळू शाना होय.
ठेवला त्या मात्र चंदूलाल शेठच्या वाड्याला.
देवा एवढ्या म्हणल्यावरती असणाऱ्या मायापाने विचार केला, बाळूला चंदूलाल शेट्टीच्या घरवाड्याला नेऊन ठेवायचं. खरं असणाऱ्या सुंदराबाई मातेच बर का काळीज लागलं होतं हरपळायला, बाळा वाचून मला करमत नाही माझ्या मुलाला सोडून.
अहो कोणाला वाटणार नाही बापापासून मुलगा चालल्यावर.
कसं आईचं काळीज वेगळं असत आणि बापाची माया सुद्धा वेगळी असते.
बरोबर आहे, वेगवेगळे असते बरोबर.
बापाला वाटत होत माझा मुलगा सुधरावा, माझ्या मुलाला चांगलं वळण लावावं.
आणि आईला वाटत होतं आपल्यापासून गेल्यानंतर आपल्या बाळाचं काय होईल.
कोण ध्यान राखल माझ्या बाळाला, कोण खाऊ जीव घालल माझ्या मुलाला. माया पार भाव्याच्या राणीला सुंदराबाईला कोड पडलं येवाला. बाळू मामाला चाकरी ठेवण्याचा निश्चय बरं का गावातल्या लोकांनी केल्यावरती गोष्ट पटली होती माझ्या माया पार बाव्याला. माया पारबाव्याला गोष्ट पटली म्हणाला. मायापाने विचार केला आणि चंदूलाल शेट्टीच्या वाड्याला बरं का बाळू मामाला ठेवण्याचा निश्चय केला. बाळू मामाच्या हाताला धरले असणारा माझा बरं का चंदूलाल शेट्टीच्या घरवाड्याला मायाप्पा घेऊन चालला होता. त्यावेळेला बाळू मामा काय म्हणत होता,
काय म्हणत होता बाळूमामा त्या वेळेला आपल्या पित्याला?
बाबा जर मला पाच मेंढ्या घेऊन दिल्या तर पाचाची पन्नास करी, परंतु मला कुणाच्या घरवाल्याला चाकरीला ठेवाय नको.
होय, असा आधी काकून तिला येऊन बाळूमामा सांगत होता आपल्या पिंड्याला, आपल्या बापाला.
आलय माझ्या बघा मनात मनात आणि गावठ गावते बघा वरीते पाटे गाव बघा गावचा गावचा पाटे गाव बघा गावचा. गुरुदेव माणिक राया विकार विकार बघा मंडळे मंडळाचा बघा शाहीर शाहीर मंडळाचा बघा शाहीर. ज्ञानो बघा हाय व पुजारी पुजारी न पाटे गाव बघा गाव जाये. चालव्या माझ्या ववीला या ववीला एकशे एक दिल रुपये.
आलं माझ्या मनात ए गौंड लावतो रीते, आलं माझ्या मनात ए गौंड लावतो रीते. शेळकेवाडी गाव जाव ए नाना मामा येडके, भक्त माझ्या देवा जाव ए संत बाळू मामाचा. देवा तुझ्या भगतानी गा चालल्या द्यावरीला, एकशे एक रुपया ए गिरदेवाच्या ढोलाला. जीवन का भरोसा नहीं, जीवन का भरोसा नहीं, कब मौत आ जाएगी. अन काया और माया तेरी तेरे साथ न जाएगी. काया और माया तेरी तेरे साथ न जाएगी. जीवन का भरोसा नहीं, कब मौत आ जाएगी. काया और माया तेरी तेरे साथ न जाएगी. कसं आहे, प्रत्येकाची मुलीची दीपवाळी म्हणलं का नाही, भावाच्या घरची आई बापाच्या घरची मुलगी वाट बघायची आहे.
ओढ लागत्या, ओढ लागत्या, ओढ लागत्या माहेरची.
तुमच्या काळात तर सांगायला लागलोय,
ना आमच्या आमच्या काळातून ओढ लागते, आता कशाला ओढ लागते?
आता आलेलं कळत नाही.
गेलेलं बी कळत नाही.
खर पूर्वीचे कसं होतं माहित आहे, आपल्या अंतुमामासारखा पाहुणा बैलगाडी झोपून बहिणीला माहेरी आणण्यासाठी दिवाळी जात होता, जात होता नाही.
कसं होत हा होळीच्या सणाला जात होतो.
मग त्यावेळेला ती बहीण काय म्हणते, अरे भैया तेरे अंगनों की मैं एक चिड़िया रे, भैया तेरे अंगनों की मैं एक चिड़िया रे.